मित्रांनो, चक्क एका काळविटाने एका बिबट्याचा मणका मोडलाय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल की शेरास सव्वा शेर मिळाला. नक्की काय घडलं व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये असे दिसत आहे की चित्ता शिकारीच्या शोधात घात घालून बसला होता. त्यानंतर त्याची नजर काळविटावर पडते. त्यानंतर चित्ता योग्य संधी मिळताच काळविटावर हल्ला करतो. तो काळविटाची मान पकडतो, त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्याला अपयश येते. येथे काही सेकंदातच बाजी पलटते. तो त्याच्यावर हल्ला करत राहतो. तो चित्त्याच्या पाठीवर बसतो आणि पायांनी चित्त्याच्या मणक्यावर सतत हल्ला करतो. त्यामुळे चित्ता देखील जखमी होतो. त्याच्या पाठीचा मणका मोडतो. त्यालाही चालता येत नाही, त्यामुळे त्याला किड्यासारखे रेंगाळावे लागते. अतिशय चपळ असणाऱ्या चित्त्याला हार मानावी लागली. म्हणतात ना, शेरास सव्वा शेर हा मिळतोच, तेच घडलं या व्हिडिओमध्ये. बिबट्याला वाटलं की काळविटाची शिकार आपण सहजरित्या करू शकतो, पण काळवीट मात्र हुशार निघाला. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.